नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा ह्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपण आलो जालना मार्केटला फ्रूट बाजारामध्ये. तर आज जाणून घेऊ सीताफळाचे बाजारामध्ये काय भाव सुपर सीताफळाला व हलक्या सीताफळाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला इथं बीटद्वारे जाणून घेऊ मग आजचे बाजार भाव.
175, 200 रुपये, 200, 225. अरे वो तीन नहीं बोल रहा हूँ. 250, 275, 300, 300, 300 रुपये, 300, 3.25, 3.5, 350 रुपये, 350 रुपये, 350, 350 रुपये, एक एक करो, 350.
350 रुपये दरम्यान कॅरेटला भाव लागला. त्या बघूया बाकीचे काय भाव विकते तर.
चलो भाई.
चलो चौधरी.
225, 250 रुपये, 250 रुपये, 250, 250, 275, 275, 300, 300 रुपये, 300, 300 रुपये, 311, 325, 350, 375, 400 रुपये, 400 रुपये कैरेट के, 400, 400, 4.25, 4.25, 4.5, 450, 475, 500 रुपये, 511, 25, 50, 60, 70, 75, 600, एक कैरेट के 600, 6.25, 625, 625, 650, 650 रुपये, 650 रुपये, 650.
सब तरीके ऐसा फेंकते
बघितलास मित्रांनो, हा डॉलर माल आहे, त्याला 650 रुपये दरम्यान कॅरेटला दरम्यान भाव लागलेला आहे. मालाची क्वालिटी चांगली असली व माल मोठा असतो त्याला चांगला दरम्यान भाव आहे. बारीक मिडियमला कमी भाव आहे. बघूया बाकीचे आणखीन काय भाव विकतात.
225, 250, 250 रुपये, 250, 275, 300 रुपये, 300, 311, 311, 325, 325, 325, 325, 325 रुपये. बारीक मोठे सब भाई. 325, 325, 325, 325, 325, 325 रुपये, 300.
325 रुपये बीट चालली, तुम्ही बघू शकता.
एक है फिर इसके दो सौ 200.
एक कॅरेटची इकडे 325 रुपये दरम्यान भाव इकडे समोर वक्कल परत.
225, 250, 275, 300, कैरेट के 300, 3.25, 3.5, 350, 375, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, एक ही करो. बस 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 6 के 6, 111, 6 के 6 यार, 111, 125, 125 रुपये, 125 रुपये, पक्के करो आसिफ. फिर इसके 100, फिर इसके 100, 100 रुपये, 125.
ये 175, 200 रुपये, 200 रुपये रमजान दूसरा बीट दो. फिर इसके 200, 225 11, 125, 125, 125, 150, 175, 100, 200 रुपये, 200 रुपये, 200, 211, 211, 211, 211, 211, 211, 211, 211, 211, 225, 250, 250 रुपये, 250 रुपये, 200 रुपये हमें किसके चरमान, 250 रुपये,
50, 75, 200, 25,
250 रुपये कॅरेट विकले, तुम्ही बघू शकता.
250 रुपये, 261 रुपये एक ही करो, 261 एक ही करो. फिर इसके 100, 150, 150, 150 रुपये, 150 रुपये, 150, 150, 175, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200, 200 रुपये सीखे करो. ये
200 रुपये किलो दरम्यान याला भाव भेटलेला आहे.
225, 250, 250 रुपये, 250 रुपये, 250, 260, 260, 260, 260, 260, 260 रुपये, 260 रुपये शम्मा आपा है. इसके 100 रुपये, 125, 150, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये करो, वो इसके करो. फिर इसके 100 रुपये.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, माल क्वालिटी सुपर आहे.
125.
मित्रांनो, व्हिडिओच्या द्वारे आपण तो भाव वगैरे जाणून घेतली, बीट जाणून घेतली, पण इथे शेतकरी तुम्ही बघू शकता, यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. सीताफळ सध्या एक पीक कसं आहे. तर तुम्ही किती सीताफळ आणले होते आज? किती कॅरेट होते आपल्या मालात?
22 कॅरेट होता.
22 कॅरेट होते का? आणि तुम्ही?
आपले 5 कॅरेट.
5 कॅरेट आणले का? किती एकर लावले आपण सीताफळ क्षेत्र सध्या?
1 एकर आहे.
1 एकर लावलेले का? सीताफळाचे पीक असतं, समजा एकदा लागवड केल्यानंतर किती वर्षामध्ये माल निघायला सुरुवात होतो?
तिसऱ्या वर्षी चालू थोडाफार.
किती वर्षी?
तिसऱ्या वर्षी.
3 वर्षानंतर. तर 3 वर्षात आता आपण काही त्याच्यामध्ये पीक वगैरे घेऊ शकतो का?
हा, दोन.
सोयाबीन वगैरे?
मदत आंतरपीक घेऊ शकतो ना.
आंतरपीक घेऊ शकतो का?
सोयाबीन घेता येतं.
आणि ज्यावेळेस सुपरमध्ये माल निघायला सुरुवात झाला, त्यानंतर पीक नाही घेते समजा?
नाही, नाही घेता.
3 वर्ष कंप्लीट लागतं.
4 वर्षात पुढे पीक घेता येत नाही.
सीताफळ 1 एकरचा क्षेत्र लावायचा तर मिनिमम किती खर्च येतो निघूस तर?
निघूस तर 1 एकर लागवडीला 40-50 हजार धरून झाला.
40 ते 50 हजार रुपये रोप लागवडसाठी.
लागवडीचे, हा.
ज्यावेळेस मार्केटमध्ये निघायला सीताफळ सुरुवात होते, आता सध्याला मार्केटमध्ये काय भाव भेटला आपल्या सीताफळाला?
भाव काय, आज डाऊन आहे मार्केट.
डाऊन आहे का?
200, 150 असे चालू आहे. चांगला माल 400 पर्यंत विकला.
200, 150. म्हणजे आपण बीटद्वारे जाणून घेतलं, 600 रुपये दरम्यान माल विकला. कोणता माल होता?
तो गोल्डनच होता, पण साईज चांगली होती.
साईज चांगली ती. म्हणजे मार्केटमध्ये जेवढी मोठी साईज आहे तेवढा मोठा दरम्यान भाव भेटतो मार्केटमध्ये.
मोठ्या साईजला भाव आहे आणि थोडा माल पण चांगला, साईज कलर वगैरे लागतो.
कलर समज
वगैरे नाही पाहिजे त्याचा.
ठीक आहे. आणि गावरानमध्ये सीताफळ मार्केट नाही का आपलं, जे गावरान सीताफळ असतं त्याला?
नाही, गावरान आणूच नाही मार्केटला, काहीच भाव नाही त्याला.
जे आपण गावरान म्हणतो त्याला मार्केट आहे सध्या?
गावरानला भावच नाही, ते 100 आणि 50च विकतं गावरान.
त्याचं कारण काय असू शकतं?
साईज येत नाही, पुन्हा कलर नसतो त्याला.
कलर नसतो, खायला का टेस्टी, पण लोकांना दिसावा माल लागतो सरासरी.
दिखाऊ माल लागतो ना मार्केटला.
ठीक आहे. आपला कोणता माल होता?
बालानगर.
हो का?
ठीक आहे. समजा एक एकर सीताफळाला 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो समजा मिनिमम. तर आता तुम्ही जे काय भाव दरम्यान इकडे 400-500 रुपये दरम्यान कॅरेट विकले का?
400पर्यंत विकला आज.
हो का? मिनिमम किती उत्पादन देऊ शकते एका वर्षामध्ये सीताफळाचं पीक?
एकरी खर्च वजा आता 50-60 हजार रुपये देऊ शकतो.
50-60. आणि सीताफळाचे पीक असं समजा त्याला ज्यावेळेस ते पिकल्यानंतर झाडावर मार्केटमध्ये आणावंच लागतो का?
आणाच लागतो. दोन 2 दिवसात माल तुटला तर बरं आहे, नाही तर 4-5 दिवस झाले तोड्याला की माल गळून जातो तो.
नाही तर खराब. पावसामुळे काय प्रतिक्रिया वाटते समजा?
पावसामुळे थोडं माल तोडायला नुकसान होतं, म्हणजे तोडलं जात नाही, माल गळून जातो.
ठीक आहे.
थोडं उघडच पाहिजे त्याला.
तुम्ही काय आणलात पाहुणे?
सीताफळ.
सीताफळ आणले होते का? कोणता माल होता आपला?
बालानगर.
हो का? त्याला काय भाव भेटला?
80 रुपये कॅरेट.
80 रुपये का बरं? तर म्हणजे मार्केट कसं काय पडलं? आता व्हिडिओद्वारे आपण तर बघितलं, बाकी शेतकऱ्याला 400-500 रुपये, काहीला 150 रुपये त्याला माल भेटला तसा.
नाही ना, माल
माला साईज बारीक होती का?
हा, बारीक होती.
ठीक आहे. आपला सीताफळाचे एक पीक कसं वाटतं सरासरी?
पीक चांगलं आहे, पण जास्त पाण्यामुळे थोडं नुकसान झालं बा.
पीक चांगलं आहे, परत जे काय त्याची कॅपॅसिटी कमी असते पिकाची, त्यावेळेस सेल करावं जातं. एकदमच टोटल शेतकऱ्याचा आवक वाढल्यानंतर भाव पण रिवास येते.
हा, पाण्यानं म्हणजे माझ्या बागात सुद्धा 100-200 कॅरेट माल गळाला.
पावसामुळे समजा तोडता येत नाही सध्या गोष्टी. ठीक आहे.
200 कॅरेट मोकळा माल गळाला.
सीताफळाचे एक पीक सरासरी चांगलं आहे, पण जसं भाव जर भेटला तर चांगलं आहे.
चांगलं आहे भाव.
आपण किती लावले सीताफळाचे एक?
आपल्याला झाले 7 वर्ष लावून साहेब.
7 वर्षापासून लावतोस का? ठीक आहे. तर सीताफळ निघण्यासाठी किती वर्ष लागते?
तिसऱ्या वर्षी फळ लागतं.
तिसऱ्या वर्षामध्ये माल निघायला सुरुवात होते.
हा, तिसऱ्या वर्षी.
त्याच्या अगोदर त्याच्यामध्ये पीक वगैरे घेऊ शकतो आपण काय?
सोयाबीन वगैरे काही घेऊ शकतो तुम्ही, भुईमुग, खालचं पीक, आंतरपीक.
समजा सीताफळाचं रिक्षी पीक नाही सरासरी जास्त असं डाळिंब झालं, फवारण्या घ्यायचं काम नाही सध्या.
सीताफळाचं एक पीक कोणतं आहे, फक्त ते तोडण्याचं पाण्याअभावी, पाणी ते त्याची अडचण.
बस. आणि फवारणी वगैरे त्याच्यावरती?
फवारण्या करावं लागतं ना.
ठीक आहे.
ते.
तुम्ही सीताफळ आणले होते का?
हो.
आपण कुठं आलचे?
आम्ही छोटे पिंपळगाव, राजूर गणपती.
हो का? ठीक आहे. तर सीताफळ जास्त पाणी लागतं उन्हाळ्यामध्ये का मीडियममध्ये?
पाणी लागत उन्हाळ्यात जास्त पाणी.
नाही का?
नाही.
चांगलं आहे सीताफळाचे एक साधारण पीक साधारण भाव जर भेटला तर. तुम्ही बघू शकता, व्हिडिओच्या द्वारे शेतकऱ्याकडून आपण प्रतिक्रिया थोडक्यामध्ये जाणून घेतली व चांगला तर मित्रांनो, व्हिडिओच्या द्वारे आपण आजचे बाजार भाव जाणून घेण्याचा प्रयत्न केला व शेतकऱ्याकडून पण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना चांगला तर मार्गदर्शन केलं व चांगली माहिती सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केला आहे. सध्याला मित्रांनो, सीताफळीचं पीक एकदम चांगलं आहे, पण कारण की सीताफळीचा कालावधी कमी प्रमाणात असतो, त्यामुळे जसा मार्केटला आला तसा काढावा लागतो त्याला. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, सीताफळ सुपरमध्ये 500-600 रुपये गेला. जो हलका माल आहे तो 100पासून 150पर्यंत पण विकलेला आहे. गावरान मार्केट कमी आहे. आशा करतो मित्रांनो, मला व्हिडिओ आवडला असेल. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू नका. पुन्हा भेटूया अशाच.